उद्या अनेकांच्या विकेट काढायच्या आहेत म्हणून आज सराव केला, मुख्यमंत्र्यांचे ठाण्यात सूचक वक्तव्य. मतदानाच्या पूर्वसंध्येला घेतले गुरु समाधीचे दर्शन. उद्या बऱ्याच जणांच्या विकेट काढायच्या आहेत, त्यामुळे आज फटकेबाजीचा सराव करून घेतला, असे सांगत मुख्यमंत्री Eknath shinde यांनी ठाण्यात चौकार षटकारांची आतिषबाजी केली. उद्या मुंबई, कल्याण, भिवंडीसह ठाण्यात देखील लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातील निवडणुकीचे मतदान होणार आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येलाच मुख्यमंत्री Eknath shinde आपले गुरु धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी व आपल्या गुरूंना अभिवादन करण्यासाठी ठाण्यातील शक्तीस्थळ येथे आले होते. तिथे मैदानात क्रिकेट खेळण्याचा मोह मुख्यमंत्र्यांना आवरला नाही व त्यांनी हातात बॅट घेत चौकार षटकारांची बरसात केली. उद्या अनेक जणांच्या विकेट काढायच्या असल्याने आज सराव करत असल्याचे सूचक वक्तव्य देखील मुख्यमंत्री करायला विसरले नाहीत आणि प्रचाराची रणधुमाळी संपलेली असताना उद्या शेवटच्या टप्प्याचे मतदान होत असल्याने मुख्यमंत्री निश्चिंत दिसत होते. गेल्या अनेक दिवस विरोधकांच्या आरोपांवर आपल्या उत्तरांचे चौकार षटकार ठोकणारे मुख्यमंत्री आज मैदानात फटकेबाजीचा आनंद घेताना दिसले.
ए बूम कुठे आपला?
उद्या बऱ्याच लोकांची विकेट काढायची आहे ना, म्हणून आज क्रिकेट खेळतोय.
बूम ऑन केला काय? अरे बूम ऑन तर कर पहिला.
ये अपना बूम का एक्सएलआर दे, एक्सएलआर दे, एक्सएलआर.
अरे बूम ऑन कर.
एक्सएलआर क्या हो गया? ठीक है, हो गया, हो गया, हो गया.
हो घ्या, हो घ्या घ्या घ्या, वाईट घ्या. बूम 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 ऑन तर कर. ए हे नाही, हे नाही.
बऱ्याच बऱ्याच विकेट काढायची अरे एक्सएलआर दे ना. आज मी क्रिकेटचा आनंद घेतलेला आहे. X L
Okay okay.
okay okay sir.